नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण प्रथम सत्र परीक्षा इयत्ता दुसरी विषय मराठी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 20 गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, शब्द लक्षपूर्वक ऐक व लिही, 5 गुण. शिक्षक विद्यार्थ्यांना शब्द सांगतील, विद्यार्थ्यांनी ते शब्द ऐकून दिलेल्या उत्तराच्या ठिकाणी लिहायचे आहेत. इथे नमुना दाखल काही शब्द दिलेले आहेत. सकाळ, चित्रकला, अननस, चिमणी, समई, शाळा, विकास, राज्य यासारखे शिक्षक शब्द सांगतील त्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी लिहायचे आहेत. प्रश्न क्रमांक 2, खाली दिलेला उतारा वाच व विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तराला गोल कर. व्हिडिओ स्टॉप करून व्यवस्थित उतार्याचं वाचन करायचं आहे. त्यावर आधारित अप्रश्न पहा. हिरव्यागार डोंगराआडून काय उगवतं? पर्याय 2, सूर्य उगवतो. गुण 1. ब प्रश्न, सूर्योदयाबरोबर डोंगर कोणत्या रंगात न्हावून निघतो? तर उत्तर पर्याय क्रमांक 3, तांबूस रंगात न्हावून निघतो. क, झरीपाडा केव्हा जागा होतो? उत्तर पर्याय क्रमांक 2, पहाटे कोंबडा आरवल्यावर जागा होतो. ड, उतार्यात आलेला संध्याकाळ या शब्दाला विरुद्धार्थी शब्द कोणता? गुण 1. तर उत्तर सकाळ आहे. सूर्योदयाला सूर्यास्त हा विरुद्धार्थी शब्द असतो, त्यामुळं सकाळ उत्तर लिहा. यानंतर आपण पुढील प्रश्न पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व पेपर उपलब्ध आहेत. चॅनलची प्लेलिस्ट पहा. प्रश्न क्रमांक 3 अ, शेवटचे अक्षर समान असलेले शब्द लिही, जसे कंप पंप, वारा पारा, रंग भंग. ब प्रश्न, शब्दसाखळी पूर्ण कर. पालक कप, प वरून पंती, ती वरून तीर, र वरून रथ, थ वरून थवा, व वरून वारा, रा वरून रान. क प्रश्न, दिलेल्या अक्षरांपासून तयार होणारे शब्द लिही. चौ 14, पा पाणी. ड, खाली दिलेल्या शब्दाचा शब्द डोंगर पूर्ण कर. 2 गुण. घर हे घर, हे घर आहे, हे घर सुंदर आहे, हे माझे घर सुंदर आहे याप्रमाणे तुम्ही शब्दडोंगर पूर्ण करू शकता. प्रश्न क्रमांक 4 अ, खालील चित्र बघ व 3 वाक्ये माहिती लिही. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. कोणतीही 3 वाक्ये चित्रासंबंधित लिहिली तरी चालतील. मुले झाडे लावत आहेत, मुलगा झाडाला पाणी घालत आहे, मुलीने झाडाभोवती गोल आळे केले आहे याप्रमाणे तुम्ही वाक्य लिहू शकता. ब प्रश्न, कवितेच्या ओळी पूर्ण करा. 2 गुण. कवितेच्या ओळी दिलेल्या आहेत, त्या पूर्ण करायच्या आहेत. पहा कोणत्या ओळी आहेत.
एक तांबडा भोपळा विळीवर कापला. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला मिळतील.